कारण वाल बंद होणार आहे, तर गावकरी मंडळी सर्वच पाणी भरायला आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इकडचं हे दाखवत आहे तुम्हाला. हा बाळा आहे माझा मित्र, त्याचे बैल आहेत हे. <clears throat> तर बघू शकता तुम्ही वालावरती किती गर्दी आहे इथे पाणी भरायसाठी, पाणी भरण्यासाठी आलेली गावकरी मंडळी, लेडीज, जेंट्स, कारण हा वाल बंद होणार आहे. तर सर्वांनी पटापट लाईव्हला या, आपल्याशी गप्पा मारा. झाला का सर्वांचा चहा नाश्ता? संजय तायडे, संजय दादा नमस्कार. बघू शकता आमच्या इथे किती गर्दी आहे बाबा पावसाची, पाण्याची, पाणी.
समस्या टाका ना.
पंकज दादा नमस्कार. जय भीम भाऊ, जय भीम, जय भीम, जय भीम, जय शिवराय. कशात? संजय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. पंकज दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. काय म्हणताय बा? आज सकाळी सकाळीच लाईव्ह घेत नव्हतो आज लाईव्ह, पण म्हटलं चला घेऊयात लाईव्ह, बोलूयात सर्वांशी, गप्पा गोष्टी मारूयात. आज थोडंसं काम आहे, त्याच्यामुळे मी कुठे जाऊ शकत नाही आहे व्हिडिओ दाखवायला नवीन. तर चला आमच्या गावचं दाखवतो तुम्हाला की पाणी, पावसाचे दिवस आहेत आणि आमच्या गावामध्ये पाणी नाही आहे पिण्यासाठी. तर तो वाल जो असतो तो वाल बंद आहे आता, 2-4 दिवस वाल बंद आहे. 2-4 दिवस की एक दिवस. तर गावकरी मंडळी आणि 4-5 खेड्याचे लोक आहेत, ते येतात इकडे पाणी घेऊन जायला. तर ते लोक पण आलेत आणि धार पण कमी आहे, त्याच्यामुळे आज गर्दी खूप आहे. बघू शकता तुम्ही, अजून पण पब्लिक यायची बाकी आहे, अजून सुद्धा आली नाही आहे. आज वालवर आंघोळ करायला आले का? नाही नाही पंकज दादा, आंघोळ वगैरे करायला नाही आलो बाबा, वाल बंद होणार आहे. वाल बंद होणार आहे दादा, त्याच्याचमुळे तर आलो इकडे. असाच चाललो होतो नाश्ता आणायला. तर आज माझी इच्छा नव्हती लाईव्ह घ्यायची, संध्याकाळी घेतो म्हटलं. तर बघितलं तर इकडे आलो तर वालाचा प्रॉब्लेम झाला. वाल म्हणतात बंद होणार आहे आज संध्याकाळी, उद्या चालू होणार आहे. तर गावकरी मंडळांनी <clears throat> सर्वांनी या आणि पाणी भरून घेऊन जा, कारण इथे पाणी नसतं ना, मग आता रात्रीला पाणीच, म्हणजे आज दिवसभर पाणी नसणार आहे. धार पण बघू शकता, चला मी दाखवतो तुम्हाला. भाऊ, गावाला पाऊस नाही का? आहे भाऊ, आहे.
कोणाचा आता संजय मला
दाखव रे, धार दाखव रे, धार दाखव.
दोघी जणी आहेत त्या, एक एक कॅनच आहे त्याची, एक एकच आहे दोन.
दोन कॅना भरतो तुम्ही, मग भरत राहा.
ते काय रे, कॅन ते उचलू दे त्या पोरीले.
वालावरती किती गर्दी आहे की प्यायचं पाणी पाहिजे यांना सर्वांना. माझ्या घरी पण मी दोन खेपा घेऊन गेलो बाबा. आंघोळीला खारी पाणी असलं तर चालतो, खारं पाणी असलं तर चालतो, पण प्यायला मात्र गोडं पाहिजे. आज एक टीम जा मग नाश्ता आणायला. अहो, नाश्ता आणायला काय, आज संध्याकाळीच देईल मी तुम्हाला. आता चमत्कार मस्ती लाईव्ह घेणार आहे नवीन काहीतरी. तर आज कसं, आज जरा गडबड होती, त्याच्यामुळे लाईव्ह घ्यायची इच्छा पण नव्हती. नमस्कार सर्वांना. जो कोणी चॅनलमध्ये नवीन जोडतोय त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आजीकडे जा मग नाश्ता आणायला. आजीकडे नाही, आजीकडचा नाश्ता संपला. आजीकडे गेलो होतो पंकज दादा. तर जय भीम कैलास दादा, आरतीताई जय भीम, जय जय भीम, जय शिवराय. कशा आहात तुम्ही? गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आजीकडे हाय अक्षय दादा, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. तर बघू शकता इकडचं वातावरण तुम्ही. आता मी आलेलं आहे घराच्या बाहेर, गावाच्या बाहेर, गावाच्या बाहेर. हे जिथे वाल आहे पाण्याचा, तिकडे सर्व आमच्या गावाकडे लोक येतात पाणी भरायला. Good morning, good morning, good morning ताई, गुड मॉर्निंग. पंकज दादा, अक्षय दादा नमस्कार.
दोन्ही दुकानात आहे. आता काय करायचं?
म्हणूनच गाऊन जाऊन या मग.
झेरॉक्स आहे.
काय होतं मग, आता जात तर लागतेच. अकोलाहून कधी आले? रात्री रात्री आलो. हो, नाही ना, माझा चाय नाश्ता झाला नाही. तुमचा झाला का आरती ताई? अक्षय दादा, अकोल्यावरून तरी चाललो दादा, खूप पाऊस होता. आता परत संध्याकाळी जाणार. आवाज येत नाही. आता येतो का दादा? आता येतो का अक्षय दादा? आवाज येतो का माझा तुम्हाला? गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. खुशाल दादा, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? तर अजिबात मी मित्रांनो लाईव्ह आत्ता घेणार नव्हतो, पण चला म्हटलं इकडे आलो, थोडासा दाखवायचं. आपल्या गावाचं वातावरण नाही आहे आता, पाऊस पण नाही आहे आणि त्याच्यानंतर प्यायला जो पाणी येतो आम्ही घेऊन जायला इकडून, तो वाल बंद होणार आहे आज. तर खूप पब्लिक दिसतोय तुम्हाला, दिसत आहे, दाखवतो तुम्हाला.
पाणी भरायला आलेले हे आमचे गावकरी आहेत. अजून दोन तीन खेड्यापाड्याचे लोक येतात इकडे. वहिनीचं बरं आहे ना आता? अरे एकच नंबर आहे दादा, एकच नंबर आहे. त्याच्यामुळे लाईव्ह घेतो आणि घरी आलो ना दादा. व्यवस्थित आहे दादा. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने आता माझ्या रोजिताची आणि बाळाची तब्येत व्यवस्थित आहे. अक्षय दादा, जय भीम. अक्षय दादा, आमच्या आरतीताईचं पण चॅनल आहे. सर्वांनी आमच्या आरतीताईच्या चॅनलला फॉलो करा, त्यांना सपोर्ट करा, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांच्या लाईव्हला पण जात राहा. त्यांची लाईव्ह खूप छान असते. सर्वांना विनंती करू की आमच्या आरतीताईचं चॅनल आहे, यांच्या चॅनलला पण तुम्ही सपोर्ट करा, त्यांना पण भरभराटीचं पुढे घेऊन जा. कुठे आहे कुशल दादा? माझ्या गावाला, शेगावच्या बाजूने छोटंसं गाव आहे दादा, तिकडून येतात. जय भीम आरतीताई. अक्षय दादा म्हणतात जय भीम, जय भीम, सर्वांना जय भीम. आरतीताई, आरतीताई, तुम्ही पण संभाजीनगरचे आहात का? नाही नाही, आरतीताई मुंबईच्या आहेत, चंबूरला राहतात. ते पण मुंबईला राहतात, चंबूरला. माझ्या बाजूलाच राहतात. मी कधी भेटलो नाही, पण नक्कीच एकदा तरी त्यांना भेटेल मी. खूप संख्येने लाईव्हला आहेत मित्रांनो आज सकाळी सकाळी. आज कमी कमी आहेत लाईव्हला माझ्या, कारण नवीन काहीतरी दाखवण्यासारखं माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे खूप आहेत. सो संध्याकाळी मी तुम्हाला नवीन काहीतरी दाखवणार आहे, तो सर्वांनी माझ्या लाईव्हला जॉईन व्हा संध्याकाळी. आणि आता जे मी तुम्हाला फक्त फक्त आणि फक्त मी एका ठिकाणी थांबलेला आहे, तुम्हाला एक दाखवतो. त्या दिवशी तार तुटले होते. आरतीताई तुम्हाला पण माहिती आहे, अक्षयदादा तुम्हाला पण माहिती आहे, इकडचे तार तुटले होते. आणि आपण सर्वांना सुभाष शेठला विनंती केली होती की बाबा झाडं तोडा, झाडं तोडा, या झाडांमुळे इथे तार तुटले होते. तर ते सुभाष शेठने पटापट व्हिडिओ बघून दखल घेतली आणि ते झाड तोडून टाकलेत. म्हणजे आता कधी या झाडाच्या फांद्या त्या तारामध्ये अटकतील नाही आणि कधी ते तार तुटतील नाही. मनापासून धन्यवाद सुभाष शेठ. सुभाष शेठ, आमचे सुभाष शेठचं बघू शकतो, एवढी मोठी जागा आहे सुभाष शेठची. सुभाष शेठ जैन. मला पण जॉईन कर ना भावा. नक्की नक्की जॉईन करणार सत्या दादा. हा, कोकण कन्या कोणाच्या लावता?
दादा नमोरचा यूज दाखव, समोरचा यूज दाखव. Okay okay. आरतीताई रात्री एका लाईव्हला होत्या ना? हो हो. कैलास दादा नक्कीच भेटा. हो नक्की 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 नक्कीच भेटू दादा. खूप संख्येने लाईव्हला आहेत माझ्या. सर्वांना विनंती करतो की जो कोणी माझ्या चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. या समोरचं दाखवू का दादा तुम्हाला? तर हे बघू शकता तुम्ही, माझा झालेला वाल आहे हा. ही माझी छोटीशी बाईक आहे बाबा. हा माझ्या बाईकवरचा फोटो आहे मित्रांनो. कुठलं गाव आहे? अविनाश दादा हलोडे, माझं गाव शेगाव आहे दादा. तुमचं गाव कुठलं आहे? मला पण जॉईन करा. हो नक्की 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 दादा. चेंबूरला सकाळपासून खूप पाऊस आहे. मुंबईला पाऊस असणारच आहे ताई. मुंबईमध्ये पावसाचं वातावरण आणि पावसाचे दिवस आहेतच आता पाऊस पडण्याचे. अक्षय दादा म्हणतात रात्री एका मुलाच्या लाईव्हला होतात ना ताई तुम्ही, संभाजीनगरचा होता तो मुलगा, जय भीम केरत होत्या तुम्ही त्याला. अच्छा अच्छा, जय भीम करत होते तुम्ही. असे अक्षय दादा आरती ताईला म्हणतात जय भीम. सत्य दादा जय भीम. नाव सांगा ना.
खाली पडेल आता दोन आकोडे.
तर नाव सांगा. नाव दादा सांगा ना दादा, नाव सांगा. अक्षय दादा म्हणतात नाव लक्षात नाही. Okay okay. Prajakta काय म्हणतात? जय गजानन माऊली, जय गजानन माऊली. काय म्हणताय, कशा आहात तुम्ही? नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह. सत्य दादा तुमचं पण स्वागत आहे बरं का आपल्या लाईव्हमध्ये. अविनाश दादा तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. प्राजक्ता तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. दादा नाश्ता करायला जाईन. नाश्ता दादा करायला जात होतो मी, पण तिकडचा नाश्ता संपला दादा, त्याच्यामुळे मी तिकडे पहिले गेलो आणि तिकडून मग इकडे आलो. तर म्हटलं चला घेतो आता 4-5 10 ते 15 मिनटं लाईव्ह. आणि मला काल मी तुम्हाला सर्वांना लाईव्ह दाखवलेली आहे, तिकडे पण जाणार होतो आजच, पण तिकडे म्हटलं राहू द्या आता, कारण सारखं सारखं एकच गोष्ट दाखवणं व्यवस्थित नाही वाटत. तर नवीन नवीन बघायला पण आवडतो आणि नवीन नवीन दाखवायला पण मला आवडतो. अक्षयदा म्हणतात काल सारखं. दादा कालचं खूप मजा आली, कारण कालची जे हॉटेल होती ते माझ्या गावाच्या येऊन 5 किलोमीटरला आहे दादा. मी तिकडे गेलो होतो आणि तिकडचं तुम्हाला काल लाईव्हमध्ये सर्वच दाखवलं. अविनाश दादा म्हणतात जयपूर तालुका संभाजीनगर. ओके ओके, जयपूर तालुका संभाजीनगर. दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. संजय दादा म्हणतात जय भीम. संजय दादा जय भीम तुम्हाला. दादा गजानन महाराज मंदिर किती लांब आहे तुमच्या घरापासून? दादा माझं गजानन महाराज चं मंदिर आहे 10 किलोमीटर दादा, माझ्या घराच्या जवळ 10 किलोमीटर आहे दादा. तुम्हाला त्या दिवशी मी लाईव्ह दाखवली गजानन महाराजांच्या मंदिराची दादा, बघू शकता तुम्ही, तुम्ही बघितली पण असेल.
कैलास दादा, चेंबूरला ये नाश्ता करायला. नाही नाही बाबा, आता मी गावाला आहे. या 2-3 दिवसामध्ये मुंबईला येणार आहे, तेव्हा बघू. आता मुलाबाळाची तब्येत आता व्यवस्थित आहे. सुट्टी वगैरे त्यांना झाली की मग मी त्यांना घरी ठेवतो आणि मी मुंबईला येतो. कामाचं पण बघावं लागणार ना ताई थोडंफार, बरोबर की नाही? जय श्रीराम, जय श्रीराम चंदा, जय श्रीराम. तुमचं स्वागत आहे आपल्याला यामध्ये. अक्षय, तू कुठून आहेस? अक्षय दादा, तुम्ही कुठून आहात? असे आरतीताई म्हणतात. आरतीताई, जरा कसं आहे हे बोला ना. आपण रिस्पेक्ट देतो सर्वांना, तर रिस्पेक्ट द्यायला पाहिजे. तू वगैरे नाही चालत दादा, ताई, असं नाही बोलायला पाहिजे, व्यवस्थित वाटत नाही. आपल्याशी समोरचा माणूस बरोबर बोलतो ताई, तर तुम्ही पण बोला ना त्याला. सर्वच लाईव्हमध्ये असतात ताई, बघता. मला पर्सनलमध्ये तुम्ही काही बोला, मला मला नाही वाटत काही. पण आपल्या लाईव्हमध्ये प्रत्येक लोक येतात, तर आपण जुना आहोत ताई, आपण त्यांना इज्जत द्यायला पाहिजे. मला तुम्ही काही पण बोलू शकता <laughs> आरती ताई. अविनाश दादा, मी पण संभाजीनगरचाच राहतो. माझं इंजिनिअरिंग चालू आहे. माझं इंजिनिअरिंग. अच्छा, ओके ओके. सर्वांना नमस्कार. कैलास दादा नमस्कार. अरुण दादा नमस्कार. अरुण दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. सर्वांनाच नमस्कार. भाई, हिंदी बोलिए ना. दादा, मैं बोल रहा हूँ ना, हिंदी में ही बात कर रहा हूँ. आप हिंदी में कमेंट तो करो, मैं आपको हिंदी में रिप्लाई करता हूँ. काय झालं, काय झालं, काय झालं दादा? काहीच नाही झालं दादा, मस्त आहे सर्व. सुप्रिया वानखडे म्हणतात हाय. काय सुप्रिया, कुठून आहात तुम्ही? आपल्या गावचे दिसताय बाबा. आहात का आपल्या गावचे? तर सर्वांनी पटापट कमेंट करा, नाहीतर मग मी आरतीताई, मी परभणीचा आहे, पण माझं इंजिनिअरिंग औरंगाबादला चालू आहे. बघा ताई, आरतीताई, आपल्या दादाचं, अक्षय दादाचं इंजिनिअरिंग चालू आहे आणि ते संभाजीनगरला राहतात, औरंगाबादला चालू आहे. बरोबर बरोबर. तर सर्वांनी पटापट कमेंट करा, कमेंट अजिबात थांबू देऊ नका. आणि आज तुम्हाला काही ओके अक्षय दादा, ओके ओके. आरतीताई, नाराज होऊ नका. भाऊच बोलला तुम्हाला, दुसरा कोणी बोलत नाही, बरोबर की नाही ताई? हो का कैलास दादा? हो ताई, हो ताई. हो. आणि आरतीताई काय म्हणताय? पागल पागल, सचिन कदम पागल. हो, आम्ही दगड मारतोय बाबा तुम्हाला सचिन दादा, तर आम्ही पागलच आहोत. आप आप आपले बाकीचे लोक नाही आहेत वाटते दादा. सकाळची लाईव्ह आहे, सर्व बिझी असतात दादा सकाळी सकाळी, त्याच्यामुळे मग कोण असतो कोण नसतो. कैलास दादा, सर्वांना माहीत आहे, मी सर्वांना दादा आणि भाऊच एक करूनच बोलते ताई. मला माहिती आहे ताई, तुम्हाला तुमच्यावर अजिबात शंका नाही ताई, आरती ताई. पण थोडंफार असलं ना, थोडं व्यवस्थित वाटतं ताई.
तुम्ही आमच्यापेक्षा मोठा आहात, तुम्ही आम्हाला काही पण बोलू शकता, बरोबर की नाही ताई? आम्हाला अजिबात हे नाही आहे ताई. आरती ताई, तुम्ही मला काही पण बोला, मला अजिबात राग नाही. आणि कोणाला पण बोलले तर पण थोडंसं बोललं ना ताई, समोरच्या माणसाला पण भारी वाटतंय ताई. हेच म्हणायचं, बाकी काय नाही. आरतीताई नमस्कार, कुठे आहात तुम्ही? आरतीताई बोला की. दादा, सर्वांना विनंती करतो की आमच्या आरतीताईचं पण चॅनल आहे. आरतीताई चं चॅनल आहे, यांना पण अरुण दादा, सर्वांनी, दिलीप दादा, दिलीप दादा काय म्हणतात, जैन, दिलीप जैन, नमस्कार दिलीप दादा. अविनाश, जयपूरचे बरेच मुलं माझ्यासोबत आहेत इंजिनिअरिंगला. अच्छा अच्छा, ओके ओके. औरंगाबादला, बरोबर बरोबर. तर सर्वांना विनंती करतो. कल्याणी सातपुते काय म्हणतात? हाय हाय कल्याणी ताई, कशा आहात तुम्ही? नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. आशा जगताप दादा, साईट बँक आउट दाखवा गावाकडचं. बरं, बघू शकता तुम्ही. ते सर्व सायकल घेऊन आलेले आहेत पाणी भरायला. काय करता हाय तुम्ही? समानता काय म्हणतात डावरे? काहीच नाही बाबा, लाईव्ह घेत आहे, तुम्हा सर्वांशी गप्पा करत आहे लाईव्ह वरती. नमस्कार दादा, समानता दादा, कशा आहात तुम्ही? आशाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह. राम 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 माने, काय तात्या बरे आहेत का? मस्त आहे बाबा, तुम्ही कशा आहात ते सांगा. रामदादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. कल्याणी काय म्हणतात? कोण आहे, कोण आहे दादा? कुठे ताई? कल्याणी ताई बोला ना. आरती ताई, तुमचं नावाचे चॅनल आहे. हो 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 हो. भीमकन्या आरती. अरुण दादा नमस्कार. सर्वांना विनंती करतो की जो कोणी माझ्या चॅनलमध्ये नवीन येत आहे त्यांनी माझ्या आरती ताईच्या चॅनलला सपोर्ट करा. मी पिन टाकलेली आहे, पिन दिलेली आहे. सर्वांना विनंती करतो की जो कोणी माझ्या चॅनलमध्ये नवीन जुळत असणार त्यांनी माझ्या ताईला सपोर्ट करा. कल्याणी कोणाला बोलतोय? कोण आहे ती इथं? कल्याणी सातपुते कोण आहे दादा? कल्याणी सातपुते आहे दादा. अरुण दादा, मी मुंबईची आहे, भीमकन्या आरती. अच्छा अच्छा, ओके. आमची ताई मुंबईची आहे, चेंबूरला राहते आणि भीमकन्या आरती आहेत ते. त्यांच्या चॅनलचं नाव आहे भीमकन्या आरती 1891. तर आरती ताई, माझ्या पण चॅनल आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अरुण दादा पाटील 31 या दादाचं पण चॅनल आहे. सर्वांना विनंती करतो की आमच्या भावाला पण सपोर्ट करा. त्यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. सर्वांनी पटापट पटापट सबस्क्राईब करा त्यांच्या चॅनलला पण.
अक्षय दादा, तुम्हाला दिसत नाही का? कल्याणी सातपुतेचा मेसेज आला होता दादा तो, म्हणून मी कल्याणीचं नाव घेतलं दादा. अक्षय दादा, आता भांडणं लागले भाऊ पाण्यावर, पाण्यावर भांडणाला लागले भाऊ, नम्र लागले तर.
आम्ही कायसाठी हे करून राहिलो?
करत आहे का?
भांडणं करू नका बापा, भांडणं नका करू.
आम्ही कायसाठी 2 घंटे झाले ते उभी हा. नाही नाही, आम्हाला आम्ही घेतो मग, कोणालाच नाही भरू देत, आम्ही उपटून टाकतो मग ते.
नाही.
बाळा जाय घरी तू.
अरे थांबणार हो, हो, थांबा ना 5 मिनिट. नाही नाही, थांबा थांबा.
वक्ते बा.
हा हा, अरे थांबणार बा दादा, आता चाला तू. आम्ही येता बरोबर तुमची दादागिरी चालू देता का?
नबे सांगून राहिलो.
आम्ही किती वेळ कोणती उभा होती?
त्याला 17 नाही त्या पोटी
जाय मग ये, मग ये होय, जा मग ये.
बायाले नाही भरू देऊन राहिले तिसा.
सांभाळ का ते धंदा नाही का?
या बाईचा हा हा हाय बिचारी पागल बाई, त्या बाईले हांडा नाही भरू देऊन राहिले.
या पोरीचा हांडा आहे बा.
हा,
हांडा आहे तो त्या बाईचा.
येता बरोबर आले, द्या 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 द्या.
त्या मोठे यायले एक हांडा भरून जाऊ द्या, ते जाऊ देऊन नाही राहिले तुम्ही.
काय तुम्ही बा
मोठा गेला काही गेला का कामाची.
खासदार असले तर कोणीच म्हणत नाही ना कोणाला भरू नका म्हणून.
हा मग ते काही माणसं येत नाही पण देते त्यांना भरून जा बाबा. हे इकडे त्या दिवसात मध्ये आहे ठीक आहे बंद होते.
तर तुम्ही बघू शकता कशी गर्दी आहे आणि कशी ते पाण्यासाठी धावपळ चालू आहे भांडाभांडीसारखं. पण कारण असं झालं की आता तो वाल बंद होणार आहे आणि त्याची धार पण कमी आहे, नाही तर फोर्स जास्त असतो. त्यामुळे कल्याणी ताई बोला ना. कल्याणी ताई कुठे आहात? भांडू नका हो सर्वजण, व्यवस्थित पाणी भरा, सगळ्यांना <laughs> मिळाले मिळेल. दादा ते कसं आहे, सर्वच मध्ये मध्ये येतात दादा. तर ते सर्वच मध्ये मध्ये येतात, त्याच्यामुळे ते सर्वच बोलतात की बाबा आता फोर्स कमी आहे, फोर्स जास्त असता पाण्याचा तर आम्ही तुम्हाला नाही म्हटलं नसतं, पण फोर्स कमी आहे त्याच्यामुळे तुम्ही नंबर प्रमाणे भरा तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे सर्वांचं. भैया आपण कुठे? दादा मी गावाला आहे दादा, शेगावला. तर चला दादा भावांनो, अरुण दादा, आरतीताई, अक्षय दादा, चला मी आता सर्वांची रजा घेतो कारण मला पण जायचं आहे बाहेर. तर सो चला आता तुम्ही आलात आपल्याला म्हणजे रोजीताई कुठे आहे? रोजीताई दवाखान्यामध्ये आहे दादा, बरी आहे, व्यवस्थित आहे. कल्याणीताई त्यांची तब्येत व्यवस्थित आहे, आता सर्व ठीक आहे ताई. या 1-2 दिवसामध्ये सुट्टी होऊ शकते. तर सर्व व्यवस्थित आहे ताई, त्याच्यामुळे लाईव्ह वगैरे घेतो मी, कारण मला पण सर्वच विचारतात, मग मेसेज करतात, तर दादा लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या. तर मग लाईव्ह घेतलं तर सर्वांशी आपल्याला बोलायला मिळेल. पण कुठे ही जागा आहे सांगा का?
राज शिंदे दादा, माझं गाव शेगावच्या बाजूने खेडेगाव आहे दादा, तिथून लाईव्ह घेतोय दादा. मला मला बाय नाही म्हणलं. हो हो कल्याणी ताई, तुम्हाला पण बाय बाय म्हणतो की मी आता. हा कल्याणी ताई, तुमच्या गावाचं नाव सांगा. फौजी वाईफ शीतल, कसे आहात दादा? Good morning. Wow, good morning ताई. लखन. फौजी ताई, मस्त आहे ताई मी. तुम्ही मला वाटते माझ्या चॅनलला सब केलेलं आहे, मी तुमच्या लाईव्हला पण आलेलो आहे. तर धन्यवाद ताई, आलात तुम्ही. कशा आहात दादा? मी मस्त आहे ताई, तुम्ही कशा आहात? कुठून आहात ताई तुम्ही? गावाचं नाव सांगा ना ताई. फौजी ताई, फौजी वाईफ शीतल ताई, बोला ना. कल्याणी ताई, गावाचं नाव सांगा ना तुमच्या. दादा येऊ का मग? बाय. हो हो दादा, नक्की नक्की या, संध्याकाळी या. तुम्हाला संध्याकाळी सर्वांना मी नवीन लाईव्ह दाखवणार आहे. पाणीपुरीचा ठेला, खूप खूप काही नवीन नवीन. आता मी सकाळी मी जाऊ शकत नाही तिकडे त्याच्यामुळे, पण संध्याकाळच्या वेळेस वातावरण पण खूप छान असतो आणि बघायला आणि खायला खूप छान वाटतं. तर दादा नंतर तुम्ही नक्कीच संध्याकाळी लाईव्हला या माझ्या, मी संध्याकाळी तुम्हाला सर्व दाखवतो. कल्याणीताई तुम्ही पण या माझ्या लाईव्हला आणि फौजी शीतलताई तुम्ही पण या बाबा. सर्वांचे आपल्याला हे आहे. नमस्कार गायकवाड, रुपेश गायकवाड दादा. फौजी शीतलताई नमस्कार. फौजी शीतलताई नमस्कार तुम्हाला. काय म्हणताय? आमचे अरुण दादा पण तुम्हाला नमस्कार घालतायत. नमस्कार दादा, नमस्कार. मला ब्ल्यू द्या की दादा. ब्ल्यू संपलेत, ब्ल्यू संपलेत दादा. रुपेश गायकवाड दादा. नक्की दादा, संध्याकाळच्या लाईव्हला तुम्हाला ब्ल्यू मिळून जाणार. संध्याकाळी लाईव्ह घेणार दादा, नक्की तुम्हाला ब्ल्यू मिळून जाणार. रुपेश गायकवाड दादा, नक्कीच नक्कीच भेटून जाणार तुम्हाला. घॅट मंजिरी, मंजिरी दादा नमस्कार. मंजिरी ताई नमस्कार. शीतलताई फौजी, बोला ना. कुठून आहात तुम्ही? कुठून लाईव्ह बघता? आणि तुम्ही आमच्या कोण हे ताई आहेत, कल्याणी ताई सातपुते. काय म्हणता ताई, तुम्ही आहात कुठे? कल्याणी ताई आहात कुठे तुम्ही? फौजी शीतलताई कुठे आहात तुम्ही? फौजी ताई सांगा ना, कुठून आहात तुम्ही?
बाय कैलास दादा. हो हो आरतीताई, माझा राग वगैरे आला नाही ना बाबा तुम्हाला? नाहीतर बोलणार मला कैलास दादा असा बोलला दादा. ताई, राग वगैरे येऊ देऊ नका बाबा. भावाचा राग नसतात येत, बहिणीचा पण येत नाही. मी इथेच आहे. कुठे पण इथे कुठे? बघा बसा चालल्यात आमच्या गावाच्या इकडं. ओके ओके आरतीताई, शीतलताई, तुम्ही इथेच आहात. बरं बरं. कुठे आहात सांगाल का गावाचं नाव तुमच्या? आपण लाईव्हला येत राहत आहे. तुमची लाईव्ह असते का शीतलताई, फौजीताई? आरतीताई, तुमच्या चॅनलला सब केली मी, माझ्या पण चॅनलला सब करा की. नक्की नक्की. आरतीताई, आमच्या दादाच्या चॅनलला सब करा बरं. आमच्या दादाने केलं तुमच्या चॅनलला सब. सर्वांनी आपल्याला एकमेकांना सपोर्ट करायचा आहे, तर सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा, हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि सर्वांची मी आता रजा घेतो, कारण मला जायचं आहे बाहेर. तर भेटू संध्याकाळच्या लाईव्हला. आता ॲक्च्युली मी लाईव्ह घेणार नव्हतो, तर म्हटलं चला, सर्वांची फरमाईश आली, सर्वांनी मेसेज टाकलेत लाईव्हला या, लाईव्हला या. तर जास्त अजून मी लाईव्ह घेतली नाही दादा. मग घ्या की ताई, घ्या ना, आम्ही येतो तुम्हाला सपोर्ट करायला. शीतलताई, फौजीताई, आम्ही नक्कीच तुम्हाला सपोर्ट करायला येतो. तुम्ही अजिबात काळजी करू नका, लाईव्ह घ्या. कैलास दादा, वहिनीची आणि बाळाची तब्येत कशी आहे? व्यवस्थित आहे दादा, खूप छान आहे दादा. त्याच्याचमुळे मी लाईव्ह घेत आहे दादा. अरुण दादा, खूप छान आहे त्यांची तब्येत आता पहिल्यापेक्षा. तर त्यांची तब्येत बरी आहे म्हणून दादा मी लाईव्ह घेत आहे दादा, नाही तर मी लाईव्ह घेतलीच नसती. शीतलताई बोला की. अरे खूप संख्येने लाईव्हला येतात. सर्वांना विनंती करतो, चॅनलमध्ये जो कोणी नवीन असणार त्यांनी चॅनलला सब करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला मी आता तुम्हाला सर्वांना ओके दादा बाय. सर्वांना बाय. मी पण रजा घेत होतो आणि रजा घेणार आहे. चला अरुण दादा, शीतलताई, फौजी, त्याच्यानंतर आमचे आरतीताई, आरतीताई झाल्यानंतर आमच्या कल्याणीताई, अक्षय दादा, सर्वांची रजा घेतो. संध्याकाळी या माझ्या लाईव्हला, बोलूयात तिकडे आपण. तोपर्यंत काळजी घ्या.